नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवले की फुलटस ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे, कटोरी ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे. तर आजचा विषय जरा वेगळा आहे. आज कस्टमरने मला कटोरी ब्लाऊज दिले आहे, त्यावर आपल्याला प्रिन्स कटचे ब्लाऊज शिवायचे आहे. तर मी या आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कटोरी ब्लाऊजवर प्रिन्स कटचे माप कसे घ्यायचे, तो ब्लाऊज कसा शिवायचा, त्याची फिटिंग कशी करायची, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. चला तर आपल्याला कोणकोणते मापं घ्यायचे आहे त्याची लिस्ट बनवून घेऊया. तर पूर्ण उंची, छाती, पुढील गळा, मागील गळा, पाठ, तयार शोल्डर, बाही उंची, बाही दंड, कंबर घेर, गळा रुंदी, मोंढा. तर अशी लिस्ट आपण एक पहिले बनवून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कोणते मापं घ्यायचे आहे ते आपल्या लक्षात येणार. चला आता ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं ते तुम्हाला मी पटापटा शिकवून देते. तर बघा, हे आपल्याला कटोरी ब्लाऊज दिलेला आहे मापाला, त्यावर आपण प्रिन्स कटची कटिंग करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. तर पूर्ण उंची आली आहे 13. हे बघा, पूर्ण उंची कशी काढायची, हे जे शोल्डर आहे शोल्डरपासून खालपर्यंत पूर्ण उंची घ्यायची. पूर्ण उंची आली 13. गळा, पुढील गळा कसा घ्यायचा मी तुम्हाला सांगितलं, एक शेपमध्ये जिकडं आपला एंड होईल त्याप्रमाणे पुढचा गळा घ्यायचा. तर बघा, मी असा शेप ठेवला, 5.5 वरने वर जातोय. तर पुढील गळा आहे आपला 5चा. ते बघा, 5वर आपला एल शेप बनला आहे. तर आपण पुढचा गळा घेऊया 5चा. ब्लाऊज हलवायचाच नाही जोपर्यंत ब्लाऊज असं ठेवलं आहे, जे जे माप आपल्याला घेता येईल ते माप आपण सगळे घेऊन ठेवू. आता कंबर घेर बघा, बटन लावून घ्यायचं असं आणि ह्यापासून ते इथपर्यंत असं पूर्ण स्ट्रेट माप घेऊया. बघा, तर कंबर घेर आला आहे आपला 17.5. आता शोल्डर घेऊया. ब्लाऊज असं हे बघायचं, बाही आणि गळा जिकडे जॉईन झाला आहे त्याला शोल्डर बोलतात. बाहीपासून तर गळ्यापर्यंतचा जो पार्ट आला त्याला शोल्डर बघूया. तर शोल्डर आला आहे आपलं 2.75. बघा, अडीच मोस्टली असतं पण मग इथं 2.75 आहे, तर 2.75 आपण गळा शोल्डर घेऊया. बाही उंची लगेच मोजून घेऊया. आता ही झालर आलेली बघा, तर आपण झालरचंही माप घेऊन टाकूया, कारण कस्टमर कसं थोडी बाही मोठी असली चालेल, मग छोटी झाल्यावर ओरडतील की बाही छोटी झाली. तर आपण 1.25 इंच बाही उंची थोडी मोठी घेऊया. हे बघा, 7.75ची बाही उंची आली आहे. बाही दंड लगेच घेऊया. बाही दंड म्हणजे हा राऊंड शेप.
6.5चा आपला बाही दंड आलेला आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे पाठीमागचा भाग. आता याच्या कटोरीचा माप वगैरे काय घ्यायचं नाही, आपण ते प्रिन्स कट शिवणार आहोत म्हणून. तर ब्लाऊज उलट्या करून घेऊया. आता मागे गळा कटिंग करायची तुम्हाला मी 2 स्टेप सांगितलं आहे की गळा उंची कशी मोजायची. तुम्ही वरतून खालपर्यंतही आपण बघू शकतो एल शेप आपला कुठे एंड होतोय. तर माझा एल शेप आपला ह्या ब्लाऊजचा एंड झाला आहे 7वा. म्हणजे वरतून जर तुम्ही गळा उंची चेक केली तर ही 7ची भरते, पण मी ब्लाऊज शिवताना गळ्याची पाठ चेक करते आणि त्यावर वरच्या गळ्याची मेजरमेंट ठरवते. तर मी तरी म्हणते का तुम्ही पाठीवरच लक्ष द्यावे. तर मागील गळा पाठ किती आली बघा, 6ची दिसला. मागील गळा पाठ 6ची. पाठीवर जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर वरचा गळा एकदम बरोबर येतो. आता आपलं मेन माप राहिला आहे छातीचं. छातीचं माप घेण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, ब्लाऊज उलटा करावा लागेल. कोणताही ब्लाऊज असो, कटोरी ब्लाऊज असो, प्रिन्स कट असो, फोटक्स असो, आपण ब्लाऊज उलटे करूनही छातीचे माप घेऊया. आता बघा, ही जी बटनावाली बाजू आहे आणि ही शिलाईची फर्स्ट टिप आहे तिथपर्यंत आपण चेक करू गळ्यापासून तर पहिल्या फिटिंगच्या टिपपर्यंत. आता हे माप आलं आहे आपला 11. हे बघा, जास्त लूजही नाही केलं आणि जास्त हे पण नाही केलेलं, टाईट ओढलेलं, एकदम नॉर्मल मी टेप पकडलेला आहे. तर ही बाजू आपण पूर्ण घेतली 11ची. आता ही बाजू चेक करूया कशी घ्यायची. ही भरली आपली 10.5ची. तर एक बाजू कधीही आपली मोठी असते आणि एक बाजू आपली छोटी असते. जर जे माप मोठं आलेलं आहे आपल्याला तेच माप घ्यायचं आहे. तर छातीचं माप आलं आहे 11. आता बघा, कोणत्याही ब्लाऊजचं माप आपल्याला सेमच घ्यायचं असतं, यात काही चेंज करायचं नाही. आता फक्त हा कटोरी ब्लाऊज आहे तर आपण त्याचा कटोरी मोजलेली नाही आणि त्याच मापावर सेम पद्धतीने आपण प्रिन्स कट कटिंग करूया. तर आपला बघा गळा रुंदी, तर गळा रुंदी मी तुम्हाला बोलले आहे 36 34 जे माप असतं त्याचे आपण गळा रुंदी आपण अडीचच घेतो. एक फिक्स माप ठेवा का अडीचच गळा रुंदी घ्यायची आहे. आणि मोंढ्याचा पण आपण फिक्स माप ठेवूया, 5.5चं ठेवूया. कटिंग करताना मी तुम्हाला सांगेल का कशी वाढवायचं, कसं कमी करायचं. तर गळा रुंदी आली आपली 2.5 म्हणजे अडीचची आणि मोंढा आला आपला आहे 5.5चा. तर फिक्स माप आपण ठेवला आहे गळा रुंदीचा आणि मोंढ्याचाही फिक्स माप ठेवला आहे. आता तुम्ही माप घेताना बघत असाल तर छातीचं माप 11 आलेलं आहे. तर आपण थोडंसं एक्स्ट्रा माप घेत असतो फिटिंग करताना, आपण थोडंसं कमी जास्त करू. कसं कपडा जास्त असला तर आपल्याला ते व्यवस्थित मॅनेज करता येतं, जर कमी पडला तर मग ब्लाऊज खराब होऊन जातं. त्यासाठी आपण थोडासा कपडा एक्स्ट्राचाच राहू द्यायचा आहे. छातीमध्ये आपण 1.5 इंच वाढवू.
पूर्ण उंचीमध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचं. तर 14 आपली पूर्ण उंची झाली. छातीमध्ये 1.5 इंच वाढवला तो झाले 12.5ची घडी. ओके, मागील गळ्यामध्ये काहीच नाही, तयार शोल्डरमध्ये बाही उंचीमध्ये आपल्याला वाढवायचं. आता आपला ब्लाऊज आहे अस्तरचं, अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला 1 इंच वाढवावं लागेल. तर पूर्ण उंचीमध्ये घेऊया 1 इंच, म्हणजे झाले 8.75 इंच कटिंग करण्यासाठी आपण घ्यायचे. बाकी बाहीदंडमध्ये काहीच नाही, तयार शोल्डरमध्ये बाही उंचीमध्ये आपल्याला वाढवायचं. आता आपला ब्लाऊज आहे अस्तरचं, अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला 1 इंच वाढवावं लागेल. तर पूर्ण उंचीमध्ये घेऊया 1 इंच, म्हणजे झाले 8.75 इंच कटिंग करण्यासाठी आपण घ्यायचे. बाकी बाहीदंडमध्ये काहीच नाही, तयार शोल्डरमध्ये बाही उंचीमध्ये आपल्याला वाढवायचं. आता आपला ब्लाऊज आहे अस्तरचं, अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला 1 इंच वाढवावं लागेल. तर पूर्ण उंचीमध्ये घेऊया 1 इंच, म्हणजे झाले 8.75 इंच कटिंग करण्यासाठी आपण घ्यायचे. बाकी बाहीदंडामध्ये नाही वाढवायचं, कंबर घेरमध्ये पण नाही वाढवायचं, गळा रुंदी वगैरे यात काहीच नाही वाढवायचं. तर आपल्याला फक्त पूर्ण उंची, छातीच आणि बाही उंचीमध्ये या 3 मेजरमेंटमध्ये आपल्याला मार्जिन वाढवायची असती, उंची वाढवायची असती. चला तर मग आपण कटिंग कशी करायची, ती ड्राफ्ट कशी करायची बघूया.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाइन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.